हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ.
तडवी द गाईड भुसावळ तर्फे धरती आबा बिरसा मुंडा यांना विनम्र अभिवादन. भुसावळ, पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बिरसा मुंडा यांचे आयुष्य पंचवीसाव्या वर्षी ब्रिटिशांच्या ताब्यात असताना रहस्यमय परिस्थितीत संपले. त्यांचे अल्पायुष्य असूनही बिरसा मुंडा हे आदिवासींच्या प्रतिकाराचे आणि औपनिवेशिक अत्याचाराविरुद्ध न्यायासाठी लढण्याचे प्रतीक म्हणून राहिले आहेत. स्वावलंबनाला प्रोत्साहन देत बिरसा यांनी मुंडा समुदायांना पारंपरिक शेती, विणकाम आणि हस्तकलांचा सराव करण्याचे आवाहन केले होते. त्यांनी केवळ ब्रिटिश राजवटीलाच आव्हान दिले नाही, तर सावकार आणि भ्रष्ट अधिकारी यांसारख्या मुंडा समुदायातील अन्यायकारक प्रथांच्या विरोधात लढा दिला. आदिवासी समुदायांना सशक्त करण्यासाठी आणि त्यांची सांस्कृतिक ओळख जपण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांनी भारतीय इतिहासात कायमस्वरूपी प्रभाव टाकला आहे. त्यांनी वाजवी वागणूक, जमिनीचे हक्क आणि चांगल्या राहणीमानावर लक्ष केंद्रित करून आदिवासी समुदायांच्या हक्कांचे जोरदार समर्थन केले. अठराशे पंच्याहत्तर मध्ये जन्मलेले बिरसा मुंडा हे ब्रिटिश राजवटीविरुद्ध मुंडा बंडाचे नेतृत्व करणारे एक शूर आदिवासी नेते होते. मुंडा बंडावेळी बिरसा मुंडा यांनी इंग्रजांच्या विरुद्ध अचानक हल्ले आणि गनिमी रणनीती वापरून हुशार रणनीती दाखवली. बंडाचे नेतृत्व करत असतानाही त्यांनी व्यावहारिक दृष्टिकोन दाखवून ब्रिटिश अधिकाऱ्यांशी ही चर्चा केली. आज बिरसा मुंडा हे सामाजिक आणि आर्थिक अन्यायाविरुद्ध उभे राहण्यासाठी नायक आणि प्रेरणास्थान म्हणून स्मरणात आहेत. बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजाला स्वतःच्या न्याय हक्कांसाठी जागृत केले आणि म्हणून आज त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून तडवी द गाईड या सामाजिक आणि पर्यावरण संस्थेतर्फे त्यांना अभिवादन केले गेले. प्रसंगी हुसेन इब्राहिम तडवी, बंटी हसन तडवी, संजीव गुलाब, लईक मुजाहिद तडवी, जावेद सिराज तडवी, सलीम नशीर तडवी, अरहान अशफाक तडवी, अमित शरीफ तडवी, वजीर निजाम तडवी, आरिफ बहादूर तडवी, स्वप्नील ठाकूर, सुनील ठाकूर, संजय बुरहान तडवी आणि अशफाक जरदार तडवी हे उपस्थित होते. चीफ एडिटर आसिफ तोडेसोबत मी अँकर समीना रहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमचं King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.